पाटील, पाटील काका.
पाटील इलो.
बाबा काय देवाबरोबर खेळतोय. अरे आमचा खेळ चालला, तुमचा मध्ये लफडा कुठे घेऊन आला? आता देवी येऊन गेली, देवीच्या पायाला पडे तुमचा लफडा आता.
हा.
हो, हे लपडा बिपडा काय नाही यार.
अरे, आम्ही इलो.
मग तिला लफडा घेऊनच आला.
हा, समजलं ना?
मग काय ते काय काय म्हणा महिना.
हा, माझी महिना.
मी महिना आहे ना.
हा, तू दुसराच महिना ना, काय करणार?
इलो आता महिना आजच घेऊन दिले ते का?
आजच दिलं का घेऊन?
आजच मुंबईवरून आणलं ना माका.
हा.
बघ बाबा तू
कोल्हापुरात जाऊचा.
कोल्हापुरात.
हा.
अरे आमच्याकडे गाडी हा ना, मग काय घेऊन जा
मी पाठी लागलो होते ना बरेच दिवस.
खयची गाडी?
कोल्हापूर.
चावी बिवी आणला ना? फोर व्हीलर आणलो.
फोर व्हीलर आता तसं काय मला साधी सायकल नाही येत, तुका फोर व्हीलर कुठून देतो?
हा.
अहो, मी यांच्या पाठी लागलो होते, माका कोल्हापूर सगळा फिरूचा.
पाटील शेवटी.
कोल्हापूर.
ह्यो माणूस जाणारच नाही.
10 वर्षे मी.
ह्याचो पत्ता काय ती.
हा, अरे पण कोल्हापूर आहे काय काय फिरून तर काय नेहमी कोल्हापूर गाडी येतात एकदा जातात.
अहो, ती गाडी येतात. अहो, पण देवदर्शन, अंबाबाईचं मंदिर आहे, रंकाळा तलाव, एवढा किती फिरण्यासारखे आहे.
आज आम्ही हा कोणाचं घेऊन.
आणि तुम्ही म्हणतास कोल्हापुरात काय आहे?
अरे तू तिकडून आलास ना?
तुम्ही गेलास आधी?
हा, किती वेळ लावला?
तुम्ही गेलास कोल्हापुरात? मग तुम्ही असं काय बोलतास?
अरे आता त्याच्याबरोबर तू किती वेळ जाऊन आला असेल म्हणून म्हटलं.
मग त्याच्यावर ह्यांनी माका नेलाच नाही आतापर्यंत खंय.
काय म्हणतं
मग एकदा पण फिरूक नेलाच नाही.
त्या कोल्हापूरला दाखवा.
मी कधी सांगलं, माझी कंप्लेंट आहे. मी कधी सांगलं म्हणतो ना, माका मित्रांसोबत जावचा, माका हय जावचा. मी काय मग लगीन कशा केलं?
अरे तो मला इंजिनियर ना, मग
कसलो इंजिनियर?
हा.
ह्यो इंजिनियर हा?
इंजिनियर नोकरा पण करतो.
होय रे, माका सांगा मी वेल्डर आहे म्हणून.
तुला माहिती आहे इंजिनियर म्हणतात म्हणतो
तेका माहिती आहे काय करतोय तो.
माका माहिती आहे ह्यो खंय काय करता तो.
तुला कोणता गावात जायचं लागतं, आधार घेऊन लागतं ना.
तो नाही, तो त्याच्या टेरेस वरसून आवाज दिल्यानंतर थंयसून, अरे थांब रे.
माका माहिती आहे ह्यो खंय काय करता तो.
ए बाबा, आता तर सगळं जाऊ दे. तुका आता कोल्हापूरला जायचं ना, तर हिला घेऊन जा.
हा. हा.
आणि काय ते देवीचं दर्शन, करणारा फरकाळा काय आता सगळं दाखवतो.
पहिला त्याका काय सांगितलं, पहिला आपण हय लोक हयच्या देवीचं दर्शन घेऊया, नंतर कोल्हापुरात जाऊया.
हा हा, थंयसूनच कोल्हापूर गाडी पकडा, देवीचं दर्शन झालं कोल्हापूर बाहेर जेवणा पैसे
खंयसून गावात? नक्की?
किती वाजता, किती वाजता?
टायमिंग काय?
तेव्हा मला त्या गाडीवर टायमिंग नाही.
ह्यांका आधी माहिती हा.
तिकीट हाफ की फुल?
हो, 50% सवलत आहे.
50% बघलं
बघलात, ह्यो माणूस किती निर्लज्ज आहे, हेका ह्या पण माहिती नाही.
50% केव्हा?
तेव्हा
दोन पोरा झाल्यावर.
असा कोणी सांगल्यात नाही हा.
बाप
मग
देवीच बोलल्यार
हो, तुमका आधी माहिती आहे.
तुझा आता कोण देत 50%?
50%.
तुला गेला आता आता गेला त्याला कोण देत तुला? मेल्या तुझा 35 वय नाही अजून, आम्ही लगीन केलं त्याच्याबरोबर. ह्या मेला 36 वयाचा, आम्ही 30 वयाचा.
अरे सांगू नको कोणाक मेले पाटला दूर काढतं का?
आता कसं जमायचं आहे? मग मेल्या दूर काढ कसं मग आता तुम्हाला हा
वय वर्ष 28 झाले.
त्या जाऊ दे, मी काय म्हणतोय, आता तुम्ही सांगा किती वाजता गाडी आहे?
28.
आहे 4 वाजता जावा, 4 वाजता
कधीच्या 4 वाजता?
चार गाडीचं नाव काय?
संध्याकाळी 4 वाजता जा.
4 वाजता जाणारे
हा कोल्हापुरात कोल्हापूर.
नाही नाही, असं कसं, आमका तुम्ही सांगा ना, तुमका काय माहिती आहे मग?
बस, नाही तर जाऊन बसायचो आम्ही.
बाबा हे आमचा कार्यक्रम चालू आहे. देवी आता येऊन गेली आहे, देवीचा दर्शन आहे तर काय तुमचं तर आठवण चालू पडा.
नाही नाही,
बसव बसव लवकर त्या कोल्हापुरात.
हा हा
आमका तुम्ही दाखवा गाडी खायाची.
अरे देवा.
बरं असं का, मुंबई गाडी येतात
हा हा
आणि
त्या मुंबई गाडीने राजापूरपर्यंत जा. राजापूर 50 गाड्या आहेत तुला पाहिजे राजापूरला.
काय काय राजापुरात
हा कोल्हापूरला जाणार साहेब.
म्हणजे हेंका थंयसून दुसरीकडनं गाडी येत नाही, राजापुरातूनच कोल्हापुरात गाडी जातात काय?
एका काहीच माहिती आहे.
दुसरीकडनं खायचं जायत नाही.
तर जावचा काही तर राहायचा तर सांगा.
हा
आता पुढचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम हा?
मग
अरे आम्ही ऐकतो आमका ऐकतो काहीतरी बोलतो.
नाही, आज माका भरपूर जीव आता. आज एका सुट्टी आहे ना, मी आता लय फिरणार आहे, हय थंय दाखवणार आहे.
जा बाबा, फोर व्हीलर कर, टू व्हीलर घे, पण घेऊन जा, सायकल घेऊन जा, सगळ्यात उत्तम.
चावलं
सांगितलं ना, सायकल येत नाही, टू व्हीलर येत नाही, फोर व्हीलर येत नाही.
पाटील कसो
तुम्ही टू व्हीलरचा काम करून द्या
पाटील पाटील व्हायला काय वेळ लागता काय?
हा
पाटील वेळ लागता काय? मग
हो, पण तुमका गाडी नाही माहिती, तुम्ही पाटील पाटील म्हणतात.
ठीक आहे. कितीची गाडी येत?
मी काय 4 दिवस इथे असतात आणि बाकी दिवस मुंबईला असतात, त्यामुळे इकडचं माहिती आहे.
होय गाडव ना काय.
तर गाढवा असो नाही कुठं असो, तिथे लाटा जास्त बसतात, लक्षात ठेवा.
अगं मैना, अगं मैना, तुझी हौस पूर्वीन. अगं मैना.
ओ पाटील काका, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी माका कोल्हापूर दाखवलंय.
बोला. दाखवल्यात.
हा, सगळा मस्त दर्शन झाला, सगळं झाला.
मी काय म्हणतोय, तुमच्या काय सोडूनच ठेवलं नाही का?
काय झालं काय? ओ, आता सुट्टी घेऊन दिलेली हो आम्ही, असं काय करतात तुम्ही?
बाबू
सोडून ठेवलं म्हणजे काय?
सासू आकार का घरदार आहे की नाही?
बॅटरी घेऊन कोणाक शोधतस तो सांग नक्की.
या दोघांका सोडून दिलो, एका सोडून दिलं.
हा नक्की सांग, बॅटरी.
घेऊन कोणाक शोधतोस?
मग तुम्ही आता कोल्हापूरसून आला, आता आता ते जाऊ.
हो. आता माका देवगड फिरूचा. मी तर लय ऐकलंय कोकण, कोकण लय ऐकलं, माका तर कोकण बघूचाच हा.
स्वर्गा म्हणजे कोकण ह्यो स्वर्गा.
तो समुद्र किनारा वगैरे माका सगळा बघूचा.
स्वर्ग.
स्वर्ग स्वर्गात तूच म्हणतो स्वर्ग म्हणून.
नाही माहिती तुका.
ह्यो आधी ह्यो 4 दिवस स्वर्गातच हा.
काय म्हणतो?
हा.
हा बरोबर.
आता माका स्वर्ग बघूचा हा सगळा, तो समुद्र वगैरे बघूचो हा.
अरे काय म्हणतो, तुका देवगड बघूचा ना.
हा, आणि माका देवगडात आंबे काय प्रसिद्ध आहेत ना, ते माका आंबे पण खाऊचे.
अरे आंबे आता सगळीकडेच आंबे लागलेले, तर आंबे
पाटला
आपण ते माका माहिती
खायचे.
तुझी पण कल्पना असतील ना?
नाही ना,
हा
तुझी पण कल्पना असतील.
पण देवगडात भेटतात ना आंबे.
माझी काही सांगणार नाही तुला, तू एक नंबर असते त्या सांगण्यासारखं नाही, तू एक नंबर असते त्या
हा. देवगडात आता फिरण्यासारखं काय काय आहे तुझ्या?
फिरण्यासारखं. अख्ख्या देवगड फिरलं तर फिरण्यासारख्याच हा.
काय
अहो, देवगडात काय काय स्पॉट
मग
काय काय स्पॉट
सांगा.
हा
सांग, खंय खंय जाऊ काय.
तुम्ही गेलास फिरू का?
हा किती?
गेलास ना, मग तुम्ही सांगा ना खयचे खयचे स्पॉट आहेत ना.
हॉटेल पासून सगळं सांगा.
हा
हॉटेल पासून सगळं सांगा.
हॉटेल सांगा, बीच वगैरे सगळा सांगा. बीच पण बघूचा माका.
तुम्ही ना हैसून होडी घेवा आणि देवगडच्या बत्तीपर्यंत जावा.
खयची बत्ती?
देवगडची बत्ती होडी येऊन जावा.
हो, माहिती आहे तुमका खयची बत्ती ती?
नाही बाबा.
हे मेलं काय पण कोल्हापूर तुला काय माहिती नाही बाबा.
मग ती ST काय किंवा काय?
आधी हय तो आमचो एक तो आपलो होडयेचो ड्रायव्हर आसात काय?
हा होडी तेका नाही न्यायचो, तेका तिकडे पावशेर लागा
होडयेचो ड्रायव्हर. मग म्हणून विचारलंय.
तुम्ही थोडी घेऊन जावा.
आमका नाही चालवता येत.
काय हे मेल्या मास्तर झाला का झाला तुम्ही
आमका चालवता येत नाही.
फक्त फर लावायचं मारायचं का?
हो.
कोणी सांगलं तुका मास्तर?
हो सांगता
शा एका काय तर.
कोण मास्तर हो? ह्यो वेल्डर हा. ह्यो काय पण सांगता इंजिनियर काय नाही, काय इंजिनिअरिंगला घेत नाही, वेल्डर आहे ह्यो.
पण लिहिलं ना वेल्डिंग इंजिनियर असं लिहिलेलं असता.
हा,
हा मग.
मग
फक्त एका विचारलं ह्यो सांगता, अरे मी ह्या कंपनीत अशा पोझिशन काय आणि तशा पोझिशन काय नाही, ह्यो थंय वेल्डिंग मारीत असता.
हा.
मग तो काय ना.
फक्त कोणी विचारलं सांगत, अरे नाही आमच्या कंपनीनं आज एवढा पाठवला ना थंय, आज आमचा एक्सपोर्टला गेला, काय
हा
हा.
नाही, हेका काय माहिती नाही.
अरे अरे मी आणलेले दर्जे हे बघ, तू ते बघ काय नाही तिथे, काय ह्याचा दम नाही
ह्यो टेरेस वरसून आवाज होता, टेरेस वरसून या.
त्या कसा मी कंपनीत आहे ना.
म्हणून तो.
हा, नाही नाही, माझ्या टेरिसवर ना ह्याची कंपनी दिसता ना, म्हणून तुला सांगता.
हा
तेव्हाच जमला.
हा
हा,
टेरेस वरसून या.
तुमचा आता रामायण कोण महाभारत हो, तुमचा देवळा जाऊचा ना.
मग स्टोरी सांगतो आमका. हा, देवगडात जाऊचा
अरे तुमका समजूक नको कसा जमला आता.
सकाळी 7ची गाडी आहे, त्यांनी जावा.
खयची?
सकाळी 7ची.
वानिवडा गाडी आहे जाताच.
7 वाजता वानिवडा गाडी असतात.
हा वानिवडा मी तुका सगळे सांगते, धक्का जाऊन बसायचा, कोणी
हा.
माका सांगा 6:30 वाजता असता गाडी.
कोणी काय करा येईल त्या गाडीने जायचं बस.
एकान आमका सांगल्यान दोन गाडी होत.
हो, पण देवगडात उतरल्यानंतर बत्तीच फिरूची फक्त, बाकी काय नाही फिरण्यासारख्या, बत्तीच बघायची.
हा अरे
तुम्ही डिटेल काय सांगतच नाही आज आमका.
गार्डन आहे, पवन चक्की आहे, आणखीन काय झालं जीव देऊ तुझा ते खडका वस्तूला तेवढी जागा
खयच्या गार्डन? फाईव्ह गार्डन.
देवगड किल्लो हा जीव देवचा.
नाही, देवगड किल्ल्यात जाऊन देणार नाही.
तुम्ही वाट बघतात माझ्या भवन जीव जीव देऊ म्हणून.
नाही नाही, त्या वाळूवर गेलं का पुढच्या खडकात जायचं उडी मारायची, एकदम मस्त पैकी पोक व्हायचा.
तुका लगीन करूचा काय त्याच्याशी? हा.
हा कोणावर
तुका लगीन करूचा?
कोणा ह्याच्याशी?
नको नको, एखादी वर झाला
हा.
एखादी वय झाली.
मग आता आम्ही देवगडात जातो आणि देवगड बघतो.
हा जा देवगड बघा, फिरा, मजा करा आणि देवगड आणि बाबाचा राज करा.
हा देवगड फिरतो, बीच फिरतो, तुमची कडची बत्ती पण माका आंबे आंबे माका आंबे काय भेटते?
गाडी दिलपेची गाडी भेटत काय? दिलपेची,
आंबे आंबे पण खाऊचेत माका.
तुका डोळा लागला का?
डोळा नाही लागलो. अहो मी ऐकलंय ना होता.
आंबे खा, आंबे खाऊ म्हणता.
दिलपेची गाडी भेटत
व सीझन चालू हा.
त्याचा बाबा मी काय सांगू शकत नाही, त्याचा आधीच पाय मोडलेलो त्या गडग्यावर पडल्यामुळे, त्याच्यामुळे ते काय आधीच वरून गेलं तर दगड पडलो पायात, खलास झालं त्याचा.
खयच्या
तो खयतो पडून दे, आपला काय करूचा, आपण इला फिरू का?
गाडी भेटत ती सांग माका फक्त.
तू त्याकडे गाडी घेऊन जा, नाही तर बसणार जा, पण इथून जावा तुम्ही बाबा, आमचा कंटाळा तुमचं.
अहो पण थांबा, आधी एका विचारा, एवढं मोठ्या म्हणा उडवतो एका गाडी चालवक येतं का विचारा पाहिजे.
खयची सांग, खयची
एका टू व्हीलर आधी चालवक येत नाही ती.
सायकलच येत नाही
काय
खयची खयची ती खयची गाडी ती?
सायकल. मग जावा तुम्ही देवगडला जावा, काय फिरायला तेवढं फिरून या,
ह्याच्या आधी पाय बसतात काय विचारा टू व्हीलर वरनं.
हा संध्याकाळी
संध्याकाळी इकडे या. हा
हा संध्याकाळी जेवाना यांच्याकडे.
जेवणा बिवणाची सोय सगळी.
आम्ही काय करायची?
अहो आम्ही तुमच्याकडे पाहुणे येलो, तुम्ही असं काय म्हणताय जेवणाची सोय काय करायची म्हणजे?
पैसे देतो तुका, पण तू काय बोलला संध्याकाळी परत यावा.
अरे अरे मी तुला काय करार केला की संध्याकाळी आल्यावर आम्हाला जेवण वाढ म्हणून.
असा
अरे
अहो पण तुम्ही
असता नियम कसा असता माहिती?
आम्हाला नाही मिळत तर तुम्हाला कुठून?
तुमका नाही भेटत म्हणजे म्हणजे हे उपाशीच असतात, तुमका कोण जेवण देत नाही?
गावाचं मोरक्या पाटील
तुम्ही उद्या आमच्या बरोबर या चिंचवड काय मिळेल तर आम्ही त्याच्यावर तुम्ही जेवा.
हो
म्हणजे
मग
येवा,
तू उद्या चिंचवडकरांच्या आशेर चाललो.
उद्या आम्ही तिकडे जाणार तिकडे, तेव्हा आम्ही तिकडून येताना खायचं होता त्याच्या तिकडे देतो.
हा
चला
ए बाबा,
चला आता आमका देवगड फिरतो आम्ही.
जा फिरून यावा,
हा
हा
बापाचा राग करा, या फिरून जा.
तर आम्ही बघतो काय करू.
काय करूचा काय नाही करूचा आता आम्ही बघतो.
तुम्ही सांगलात ना आता आमका, तर आम्ही बघतो.
बघा बघा बघा
तू संध्याकाळी राहण्याची सोय कर फक्त.
कुठे आमच्याकडे नाही बाबा सोय, आम्ही कोणा ठेवत नाही.
मग तुका सांगला रिसॉर्ट बघ तर यात करू शकत नाही.
त्याचं काय घर नाही हा, लगीन केलं तो समाजाचं घर आहे ना.
ते आम्ही मुंबईकर.
हा मुंबईला आला
अहो तो काय सांगता, आता मी मुंबईत जायचा परत हैसून थंय जाऊचा.
आता तूच सांग माका, फिरून गेलो तर
हय राहण्याची सोय नको, हय राहण्याची सोय होईल ना.
हॉटेलला काय वस्ताद पडली हो, हॉटेलात जावा, नाही तर गुळगुळ्याच्या खानावर जा,
अरे मग हॉटेलात जावा. तुझा हॉटेल पाटलाचा हॉटेलच विचारतो काय नाव हॉटेलाचा.
त्या गुळगुळीच्या खानावळी जावा, पूर्वीच्या आमची खानावळ.
खायची गुळगुळी
च्या गावात ह्या कायच्या खानावर तुझी?
जाऊन देऊ, आपण ह्याच्यावरती भरोसा नको ठेवूया, आपण फिरून येऊया. यांनी सांगलं
हा
हा जा, हा
किती 7ची गाडी आणा हो, आम्ही 7च्या गाडीत फिरू.
आम्ही 6:30ला येतो
हा
हा यावा यावा यावा, तुमचं पण
बघा.
आणि संध्याकाळी येतो तुम्ही सांगल्याप्रमाणे,
मिळतं बाहेर काढून ठेवतो.
चांगलाच म्हणून.
हा यावा संध्याकाळी यावा.
संध्याकाळी येणार.
हा
हा यावा, मी दगड बांधून ठेवतो. काय नाही ना, आम्ही दगड बांधतो तुमचं काम आमचं.
काय करूचा तुका? अग मैना, अग मैना, तुझी हौस पूर्वी.
महिना महिना.
मैना, अग मैना, तुझी हौस पूर्वी ना.
पाटील काका, हो पाटील काका, बघा आता तुम्ही
हा बाबा, तुमचा काय विचार काय झेंडा पुसण्यासारखं नाही.
हा
हा तुम्ही ह्या काय करता ना,
आता झंटाचा विषय नाही. तुम्ही का सांगला देवगड फिरल्यानंतर 6 वाजता हय यावा, इलो 6 वाजले.
तुमच्या घरात येऊन सांगत, माझ्या घरात येऊन सांगत.
तुम्ही सांगला हय यावा तुमच्याकडे,
हा
माझ्या घरात नाही, तुमचं घर तुम्ही काही दुसऱ्याला ते जावा, आमचं काय
का आता आमका काय माहिती नाही. बघा आता तुम्ही सांगल्याप्रमाणे आम्ही सगळा फिरला, ती खयची बत्ती गार्डन पण बघितला.
सगळी लोक. हा मंदिरात पण जाऊन इलो.
आता तुम्ही. हा
हा, पण आता मी मग त्या गुगलवरती सर्च केलंय ना, तर पुढे मालवण पण हा.
हा
तर म्हटलं आता मला मालवण पण बघूचा.
गेला ना देवगडवरून मालवणला जायचं आहे, इथे कशा बघायला आलं?
तुम्ही सांगला आता आमच्या लक्षात नाही ना, आमका ह्याचं माहिती नाही ना.
आम्ही कसं माहिती आहे, म्हटलं फुकटचा रव गावला पाटलाकडे तर काम झाला.
1000 2000 वाचतील आमचे.
नाही बाबा, फुकट घालण्यासारखं नाही नेमकं. मी दुसऱ्याकडे राहिले, त्यामुळे माझ्याकडे काही जागाच नाही, त्यामुळे काय प्रश्नच नाही.
कोण जागा नाही तुझ्याकडे?
हे
काय मेला पाटला हे असं सांगतो आमका.
मी भाड्याच्या जागेत येतो, मी काय कोण येण्यासारखं नाही.
हा
मग ओ तुम्ही जरा थांबा हो, तुमचे पर्सनल गोष्टी ठेवा साईड का, माका फिरून जाता बघा पहिला.
नाही काय जाऊचा
माका मालवणात जाऊचा,
आता एका मालवणच्या तुमचा घेऊन जातो.
पुढे नेवतीची बत्ती बित्ती सगळा
का निवती भोगवे देवबाग तारकर्ली सगळा फिरूचा माका.
भगवे नाही, भगवती, भगवे नाही, भगवती.
काय ओ भोगवे बीच तुमका आधी काय माहित नाही रे, हैसून आणला तुम्ही.
बाहेर जावा आधी.
हो तुम्ही हैसून कधी बाहेर गेलात तुमका देवगडातला पण काय माहिती नाही. भोगवे हो बीच आहे बीच.
ठीक आहे, बीच म्हणजे
हा भगवती खंयसून काढला तुम्ही?
पाटला जाऊ दे.
असं पूल बांधलेला.
एकदा
बघा.
रत्नागिरी
विचार, तुमका माहिती नाही, तुम्ही
नाही पूल बांधलेला.
रत्नागिरी
देवगड सोडून काय बाहेर गेलाच नाही.
अरे
भगवती रत्नागिरी.
देवगड तू काय भांडूप काढव का?
नाही नाही, तो पूल माझ्याकडे जास्त फिरला ना.
बरं आता मालवणात काय काय हा? कसं जायचा? देवगड वाचूनच जायचा?
अरे आता गाडी गाडी आहे कुणकेश्वर. अरे कुणकेश्वर गाडी गाडी आहे, चांगलं फर्स्ट क्लास जावा तुम्ही बिंदास.
काय सांगतो तुमका?
हा हा मधी
देवगडून गाडी आहे.
खायची
कुणकेश्वराचं मंदिर पण आहे, मी ऐकलं सांगता.
जावा, कुणकेश्वर गाडी आहे, पकडा तिथे.
हा
हा
आणि थैसून परत हय संध्याकाळी हय येऊचा असला तर
आज एक तासात गाडी मस्त नाही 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 नाही, संध्याकाळी गाडी नाही आणि येऊ
हा येऊ ना नाही, आमका कार्यक्रम पण बघूचा आहे तुमचा.
कसलो कार्यक्रम बघा, पण उद्या येऊ
लाची धुव्या म्हणतात.
2 दिवसांनी धुळा म्हणतात तुमचा,
नाही ते उद्या
हा
आमका कार्यक्रम बघूच होता आता.
2 दिवस जातील.
रंगतात आतापासून पात्र रंगतात धुळीची.
हा ते आता.
समजलं ना, म्हणून आमका येऊचा बघू का.
हा आता या तुम्ही, पण तुम्ही आता ते मालवणला काही जाताना ते जावा,
हा
हा
पण तोंडे या तोंडाने काय करून जावा एकदा, पण ते जावा.
तू काय येताना काय मासे बिशे काय?
नको नको, मी मासेच खायत नाही, नाही खायत मासे.
हा त्या त्या निमिषात जरी म्हणशील बाबा येवा घेऊन राहावा हवंय.
ते मुळे खातो.
नको रे बाबा, तू परवडण्यासारखं नाही, ठेवण्यासारखं कर. समजलं ना? कारण आता मुळे सुद्धा भरपूर आहेत, पण आमचं खायला काय देव घरात बसले का आम्ही खाऊ मग
कोण बघितलंय त्या दिवशी माझ्याकडे जाऊन खायत होतस तो
काय बरं, काय खायचं होतं सांग ना, सांग ना काय खायला तर काय मासे.
मासे. नाही मी म्हणशील तसं काय पुरावे होत.
अरे मी देवावाला मानू आणि तू मला सांग मासे खातो.
हा फक्त चुकून मोबाईल नाही नेलं होतं.
अरे का न्यायचं मोबाईल, तुला श्रीमंत तर माहिती आहे मला, पण आता काय सांगू तुला आता.
समजलं ना.
आता
चला हो.
माझं जावा तुम्ही.
ओ वेल्डर, तू तो आणि बंद ठेवण्या, तू वेल्डिंग मारीन मी आता इथं.
जावा. ए जावा तुम्ही मालवणला जावा.
हा चला मालवण जा.
जावा आमच्या चालेल.
यो हकलवून लावतात, आपण जाऊया.
काय अरे अरे तू असा काय बोलू नको, प्रतीक बंद
चला परी.
हेंका लय घाई लागली आपल्याला हकलवचे आहेस.
हा हा
हा.
आता आम्ही जातो समजला आमका आमका हकलवचा तुमका.
जाशील परत आम्ही
आता आम्ही जातो, आम्ही मालवण फिरू आणि थंयसूनच जाऊ आता मुंबई.
हा, जावा. हा, जावा जावा जावा.
हा परत गाडव नाक्यालाच जाणार आम्ही.
हा. काय जावा, कुठे जायचं?
अगं मैना, अगं मैना, तुझी आऊ, अगं मैना, तुझी आऊस पूर्वी.